आता कुठे छत्रपती शिवाजी महाराजांवर आणि छत्रपती संभाजी महाराजांवर असे भव्य चित्रपट येत आहेत, त्यामुळेच मराठ्यांच्या इतिहासावर असा भव्य सिनेमॅटिक युनिव्हर्स यायला आणखी वेळ आहे. परंतु छावा या मूवीमध्ये आणखी थोडेसे कॅमिओ ऍड करून मेकर्स आपल्या समोर हा मूवी आणखी किती चांगल्या प्रकारे रिप्रेझेंट करू शकले असते याबद्दलच आजच्या या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे. लक्ष्मण उतेकर निर्मित छावा या मूवीचा एंड मेकर्स आपल्याला काहीतरी वेगळा दाखवू शकले असते का? काय झालं असतं जर आपल्याला या मूवीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये शरद केळकर दिसले असते, अजय देवगणचा तानाजी मालुसरे यांच्या भूमिकेतला एक कॅमिओ आणि याच मूवीमध्ये रणवीर सिंग याच बाजीराव पेशवा, हे सर्वच ऍक्टर जर आपल्याला एका मूवीमध्ये दिसले असते तर कल्पना करूनच अंगावर शहारे येत आहेत. नमस्कार मंडळी, माझे नाव आहे अभि. सोशल मीडियावर मी एक पोस्ट बघितली ज्यामध्ये असं लिहिलेलं होतं की जस्ट इमॅजिन जर हे सर्व actors एका मूवीमध्ये असले तर विचार करा ती मूवी कशी बनेल. आणि जसं की मी या आधीही सांगितलंय की जर मराठ्यांच्या इतिहासावर एखादं सिनेमॅटिक युनिव्हर्स बनवलं गेलं तर ते one of the best cinematic universe असेल. मी असं का बोलतोय, कारण की मराठ्यांचा इतिहास फक्त एका मूवीमध्ये बसेल एवढा छोटा नाहीये. अशा या भव्य इतिहासावर अनेक चित्रपट बनले तरी तेही कमीच राहतील. या पोस्टवर बऱ्याच अशा कमेंट होत्या की भावा तुला टाइमलाईन बद्दल काय माहिती आहे का, हे सर्व योद्धे एका मूवीमध्ये कसे येऊ शकतात? तर मी सांगतो हो, येऊ शकतात, का नाही. त्याबद्दलच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता एंडपर्यंत व्हिडिओमध्ये नक्की बनवून राहा. जर मूवीच्या स्टार्टिंगमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर एक नॅरेशन न दाखवता तर शरद केळकर छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक छोटासा कॅमिओ दाखवला असता, ज्यामध्ये अजय देवगण ॲज तानाजी मालुसरे या आऊसाहेबांची आज्ञा घेऊन कोंढाणा जिंकण्यासाठी जात आहेत आणि याच प्रसंगाला उपस्थित असून अनुभवत आहेत 12 ते 13 वर्षाचे शंभूराजे. जर असं काही या मूवीच्या मेकर्सने आपल्याला या मूवीमध्ये दाखवलं असतं तर या मूवीच्या स्टार्टिंगमध्येच किती दमदार सीन क्रिएट झाला असता. कारण मी या आधी सांगितलंय की छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य फक्त शिवाजी महाराजांच्या निधनापासून सुरू होत नाही, तर ते अवघ्या 6 वर्षांच्या शंभूराजांपासून सुरू होते, जिथे एकीकडे बालशंभूराजे मोठे होत होते, त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, त्यांच्या मावळ्यांचा पराक्रम, त्यांच्या यशस्वी मोहिमा या सर्वच गोष्टी शंभूराजे मोठे होताना अनुभवत होते. मी कुठे छावा या मूवीच्या मेकर्सना टार्गेट करून हा व्हिडिओ बनत नाहीये. जे काही आपल्याला छावा या मूवीमध्ये दाखवले गेले ते अप्रतिमच आहे, पण माझ्या मते या मूवीमध्ये मेकर्स आणखी कुठे सुधारणा करू शकत होते याबद्दलच या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर या मूवीमधला आणखी एक मेन सीन जो मेकर्स आपल्या समोर एक चांगल्या प्रकारे रिप्रेझेंट करू शकले असते तो म्हणजे हा सीन. या सीन मध्ये इथे जेव्हा महाराणी येसुबाई छत्रपती संभाजी महाराजांच्या जवळ बसलेल्या आहेत आणि इथे जेव्हा शंभूराजांना त्यांच्या आईची म्हणजे सईबाई राणी साहेबांची आठवण येते तेव्हा राजे इथे भावूक होतात आणि त्यावर येसुबाई त्यांना बोलतात की हम माँ जगदंबे से प्रार्थना करेंगे, अगले जन्म में आप हमारी कोख से जन्म ले. या सीन मध्ये मेकर्सने थोडासा चेंज केला असता तर म्हणजे बघा, इथे महाराणी येसुबाई शंभूराजांना बोलत आहेत की पुढच्या जन्मी राजे तुम्ही आमच्या पोटी जन्म घ्या, आम्ही तुमच्या साऱ्या मनोकामना पुऱ्या करू. आईचं प्रेम तुम्हाला या जन्मी मिळालं नाही ते पुढच्या जन्मी आम्ही देऊ. मूवीचे एंडिंग लास्ट मध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानापासून होते, तेव्हा या मूवीचा तिथेच एंड होतो. त्याचऐवजी या आधीच्या सीन पासून एक सिनेमॅटिक रेफरन्स घेऊन मेकर्सनी नॅरेशन मध्ये का होईना पण ही गोष्ट फिल्म मध्ये सांगावीच लागत होती. शंभूराजांच्या बलिदानानंतर दख्खनवर राज करणं सोपं होईल असं औरंगजेबाला वाटत होतं.
पण राजांच्या या बलिदानामुळे पेटलेले मराठे औरंगजेबाच्या तंबूपर्यंत पोहोचले होते. नुसतेच पोहोचले नाही तर मराठ्यांनी औरंगजेबाच्या तंबूचा कळस कापून राजाराम महाराजांसमोर पेश केला होता. नशीब त्या औरंग्याचं की औरंग्या त्यावेळेस तिथे हजर नव्हता, नाहीतर संताजीरावांनी त्याला तिथेच उभा कापला असता. काही दिवसात स्वराज्य ताब्यात करतो म्हणणारा औरंगजेब इथे दख्खनात आला आणि 27 वर्ष इथे महाराष्ट्राच्या मातीतच मराठ्यांसोबत झुंजत राहिला. शेवटी या महाराष्ट्राच्या मातीतच गाडला गेला. छत्रपती राजाराम महाराजांच्या काळामध्ये सरसेनापती संताजीराव घोरपडे यांची दहशत मुघलांना एवढी बसली होती की एक प्रसंग असाही आहे की जेव्हा संताजीरावांनी एका मुघल किल्लेदाराच्या किल्ल्याला वेढा घातला होता, त्यावेळेस संताजीरावांच्या भीतीने त्या किल्लेदाराने किल्ल्यामध्येच फाशी घेऊन आत्महत्या केली होती. एवढंच काय तर इतिहासामध्ये अशी देखील नोंद आहे की संताजीरावांचा आणि धनाजीरावांचं नाव ऐकताच मुघलांचे घोडेसुद्धा पाणी पित नसत. मराठ्यांनी या जगाचा बादशाह म्हणून घेणाऱ्या औरंगजेबाला परत त्याला त्याचं घर सुद्धा दिसू दिलं नाही. आता येसुबाई राणी साहेबांचा हा सीन पुढे सिनेमॅटिक रेफरन्स देऊन मेकर्स आपल्या समोर आणखीन चांगल्या प्रकारे कसे रिप्रेझेंट करू शकले असते त्याबद्दल बोलूयात. महाराणी येसुबाई राणी साहेब 30 वर्ष औरंगजेबाच्या छावणीमध्ये नजरकैदेमध्ये होत्या. हे देखील मेकर्स आपल्याला नॅरेशन मध्ये त्वरित दाखवू शकले असते. आणि त्यानंतर आणखीन समोर एक 10 मिनिटाची क्लिप ऍड करून रणबीर सिंग ॲज बाळाजी विश्वनाथ भट म्हणजे बाजीराव पेशवे यांचे वडील, ज्यांनी महाराणी येसुबाईंना सुखरूप तुरुंगातून मुक्त केलं होतं. तर आता इथे हा सीन काहीतरी असा दाखवला गेला असता. जेव्हा महाराणी येसुबाई राणी साहेब तुरुंगातून मुक्त होऊन साताऱ्याला येतात, त्यांची राजधानी किल्ला अजिंक्यतारा इथे येतात. तिथे सिंहासनावर विकी कौशल बसलेला आहे. विकी कौशल या छत्रपती शाहू महाराज. विचार करा, या मूवीचा एंड मेकर्सनी काहीतरी अशा प्रकारे दाखवला असता तर. आणि तेव्हा येसुबाईंना तो आधीचा सीन आठवतो. तुम्हाला ही कल्पना आवडली असेल तर कमेंटमध्ये याबद्दल रिॲक्शन नक्की लिहा. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.